नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा टॉपिक आहे, नवीन गाडी घेताना विचार करून घ्या. शक्यतो तुम्हाला जर बिझनेसची माहिती असेल तरच गाडी घ्या, नाहीतर गाडीच्या नादाला लागू नका. आणि आजकाल ओला उबेरचा बिझनेस पूर्ण डाऊन झालेला आहे. मोठी गाडी घेत असाल तर ठीक आहे, पण मोठी गाडी घेताना हजार वेळा विचार करा, कारण लोकलला ओला उबेरला बिझनेस डाऊन आहे आणि जो काही बिझनेस आहे तो सगळ्या ग्रुपमधून आहे. जर तुमच्याकडे काही चांगले ग्रुप असतील तरच मोठ्या गाडीच्या नादाला लागा, नाहीतर मोठी गाडी शक्यतो घेऊ नका. सध्या लोकलला ओला उबेरचा बिझनेस जास्तच डाऊन आहे. मोठ्या गाडीला बुकिंग खूप कमी पडतात. चार तासाने, पाच तासाने एखादी बुकिंग पडते. त्यामुळे गाडी घेताना विचार करा. बारक्या गाडीला बिझनेस भरपूर आहे, पण मोठ्या गाड्यांना थोडा बिझनेस डाऊन आहे. त्यामुळं चांगले ग्रुप जर असतील, नाहीतर गाडीच्या नादाला अजिबात लागू नका. माझ्याकडे जर सिडान गाडी आणि इर्टिगा गाडी जर असेल नवीन, तर माझे ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे, तुम्हाला ॲड करतो. मला कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपला, तुमची डिटेल पाठवा. फक्त मुंबई, इतर साईडचे नाही. जे पण मुंबईचे असतील त्यांना मी ॲड करून घेतो ग्रुपमध्ये माझ्या. ॲड व्हायचं असेल त्यांनी ह्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा. चला, thank you.